राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि मोफत बातम्या. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच काळीमा फासणारी घटना चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात घडली आहे. एक अत्यंत धक्कादायक घटना आहे, जिथे एका शेतकऱ्याला सावकारी कर्ज फेडण्यासाठी आपली किडनी विकावी लागली. शेतकरी शिवदास कुळे यांच्यावर सुरुवातीला 1 लाख रुपयाचे कर्ज होते. चक्रव्याढ व्याजामुळे सावकाराने या कर्जापोटी तब्बल 74 लाख रुपये वसूल केले, असे सांगितले जात आहे. कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्याने आपली किडनी 8 लाख रुपयाला विकली. यासोबत त्याने शेती, ट्रॅक्टर आणि दोन मोटरसायकली विकून हे कर्ज फेडले. पीडित शेतकऱ्यांनी या अवैध सावकारावर कठोर कारवाई होऊन आपल्याला न्याय मिळावा आणि महाराष्ट्र सरकारने या प्रकरणाची तातडीने दखल घ्यावी, अशी मागणी केली आहे. शेतकरी रोशन कुडे यांनी चंद्रपूर पोलीस अधीक्षक आणि ब्रह्मपुरीचे आमदार यांच्याकडे दाद मागितली होती. मात्र चौकशी सुरू होऊनही ती थांबली आहे आणि हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. महाराष्ट्रामध्ये हे एक प्रकरण नाही तर अनेक प्रकरणे आहेत. गावात, जिल्ह्यात, तालुक्यात पाहायला मिळतात. अशा सावकारावर कारवाई होताना दिसत नाही. सावकारांनी शेतकऱ्याच्या जमिनी कर्जापायी हडप केलेल्या आहेत. या सावकारावर कारवाई झालीच पाहिजे. ज्या पण शेतकऱ्यावर असा प्रसंग आला असेल, त्यांनी न घाबरता तक्रार दाखल करावी. माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांना सावकारी कर्जामधून मुक्त करावे.
त्यांनी जे माझी पिळवणूक केली, आज माझी किडनी विकण्यास भाग पाडले. या सावकारावर कठोरात कठोर शिक्षा होऊन मला न्याय मिळाला पाहिजे आणि माझ्यासारखा कोण, माझ्यासोबत जे घडलं आहे ते कोणासोबत होऊ नये म्हणून महाराष्ट्र सरकारने या प्रकरणाची तातडीने दखल घ्यावी.